सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
सटाणा येथील एका सुपर मार्केटमध्ये काही बौद्ध समाजातील मुलं गेल्या अनेक महिन्यापासून कामासाठी होते. दिनांक एकवीस जानेवारी रोजी त्यापैकी एका कर्मचाऱ्याने स्वतःच्या मोबाईलवर बाबासाहेबांचं गाणं वाजवलं म्हणून सुपर मार्केटच्या मालकाने त्यांना ते गाणं बंद करायला सांगितलं. यावरून कर्मचारी आणि मालक यामध्ये किरकोळ बाचाबाची झाली. मात्र विषय एवढ्यावरच थांबला नाही, तर संबंधित सुपरमार्केटच्या संचालकाने कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांना सायंकाळी सांगितलं की तुमचा हिशोब केला आहे, उद्यापासून कामावर येऊ नका. या घटनेची रात्री उशिरापर्यंत समाज माध्यमाद्वारे सर्वत्र चर्चा पसरत निषेधही नोंदवला जाऊ लागला. संबंधित कर्मचाऱ्यांनी त्यांना मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे व त्यांच्या अस्मितांना ठेच पोहोचल्याची भावना ठेवत घडलेला प्रकार काही कार्यकर्त्यांकडे व्यक्त केला. संबंधित कर्मचारी आणि कार्यकर्त्यांनी पोलीस ठाणे गाठले व लेखी तक्रार केली. सटाणा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप रणदिवे यांनी संबंधित सुपरमार्केट संचालकाला बोलावून घेतले. घडलेल्या प्रकाराविषयी सर्व बाजूने चर्चा करत दोघे पक्षकारांना समज दिली. कायदेशीर बाबीची फेरी झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी संबंधित सुपरमार्केट संचालकाला चांगलाच व्यवहारिक धडा शिकवला. कार्यकर्त्यांनी शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या ते सुपरमार्केटसमोर मोठ्या आवाजात बाबासाहेबांची गाणी वाजवून संदेशीर मार्गाने जोरदार निषेध नोंदवला. या अनोख्या आंदोलनाची क्षणार्धात शहरभर चर्चा पसरल्यामुळे त्या सुपरमार्केटसमोर मोठी गर्दी जमा होऊ लागली होती. संबंधित सुपरमार्केटच्या संचालकांना घडलेल्या प्रकाराबद्दल जाणीव करून दिल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. सामाजिक कार्यातील ज्येष्ठांनी समाज सामंजस्याची भूमिका पार पाडल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.